आणि भरत शेठच्या नेतृत्वाखाली ही महाड नगरपालिका तुम्हाला एकदा द्यावी लागणार आहे. मंडळी, 25 वर्षाचा काळ किती जर का आपण आठवला की आदरणीय कैलासवासी प्रभाकरजी मोरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली त्यावेळेला महानगरपालिका आपण सत्तेत आणलं होतं आणि आज तो योग या ठिकाणी जुळून आलेला आहे. आणि ही सोन्याची संधी आहे. आत्ता जर का ही सोन्याची संधी आपण जर का हातात न घालवली तर उद्याच्या भविष्यामध्ये जसा अख्खा रायगड जिल्हा वरबडलाय तसं ही महाड नगरपालिका पण सुतारवाडी वरबडल्याशिवाय राहणार नाही, याचा आत्मविश्वास मला आहे. आणि तुम्ही विचार करा की उद्याच्या भविष्याच्या दृष्टिकोनाने आपल्याला शिवनेरी निवासस्थान जवळ आहे का सुतारवाडी जवळ आहे, आणि म्हणून या माझ्या महाडच्या जनतेने ठरवायचं आज माझ्या. बरं, आता आपल्याकरता मी एक सुविधा आणलेली आहे. 2016 महानगरपालिका आणि नगराध्यक्ष सौ स्नेहल दिदी जगताप यांच्या माध्यमातून झालेला महाडला फ्री वायफाय वापरताय का नाही तुम्ही? याच ठिकाणी सुरुवात झाली होती मला वाटतंय. त्यानंतर आई कोटेश्वरीची कमानी ती आपण पाहिलीत का नाही? ती भरतशेठच्या माध्यमातून झाली आहे, त्यांच्या माध्यमातून झाली नाही, एवढं लक्षात ठेवा. त्यानंतर घनकचरा मुक्त महाड शहर हे आपण पाहिलंय का नाही? नाना नानी पार्क हे आपण पाहिलंय का नाही? मी तुम्हाला त्यावेळी सांगितलं होते आणि आजही तेच सांगतोय की भरत शेठच्या हातामध्ये फक्त 5 वर्ष ही महाड शहरची सत्ता तुम्ही द्या. या 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये तुम्हाला नाही आम्ही कायापालट करून दाखवला तर तुम्ही आम्हाला दोघांना विचारा. म्हणजे एक विजन.